नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी हिवाळ्या हिवाळ्यासाठी स्पेशल अशी रेसिपी. तर आपण आज बघतोय पाया सूप, मटण पाया सूप. हे बघा, मग आपल्याला मटण पाया सूप ही रेसिपी करायची आहे आणि ह्याच्या आधीही आपण ही रेसिपी टाकलेली आहे, ती पण नक्की बघा. तर आज आपण बघणार आहोत मटण पाया सूप आणि त्याचंच तिखट असं भाजी करणार आहोत मटण पायाची सूपची. तर तिखट रस्सा पण आपण बघणार आहोत आणि पाया सूप पण आपण करणार आहोत. तर ह्यासाठी मी घेतलेले आहेत इथं बोकडाचे इथं पाय आहेत बघा, हे कट करून आणलेले आणि चार पाय आहेत. आता पाय कसे धुवायचे याची रेसिपी हे पण मी तुम्हाला रेसिपीमध्ये पहिल्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर हे पाय आपण ह्या पिठाने असे चोळून चोळून असे घ्यायचे, म्हणजे काय होतं जे चिकटलेले केस असतात ते निघून जातात. कोणी कोणी काय करतात, पाय गॅसवरती भाजून घेतात, चुलीमध्ये वगैरे भाजून घेतात, पण भाजल्यानंतर काय होतं त्याचा तो करपट वास तसाच येतो, ते खाताना त्याचा वास येतो, बरेच जण ते वास काढतात त्याच्यामध्ये, त्यामुळे ते खाल्लं जात नाही. तर ही ट्रिक त्याच्यापेक्षा भारी वाटते मला ही. असंही तुम्ही पाय का पायाचे केस वगैरे ते काढून घेऊ शकता. तर हे पिठाने मी चोळून घेतलेले आहे, त्याला एक तीन तीन चार पाण्याने चांगलं धुवून घ्यायचे स्वच्छ. तर बघा पाय आपण धुवून घेतलेले स्वच्छ बोकडाचे पाय, आणि हे बघा चांगले स्वच्छ झालेले, केस वगैरे निघून जातात. तर या प्रकारे पाय नक्की स्वच्छ करा. चला तर आता काय करायचं आपल्याला, कुकरमध्ये पाय आपण शिजवून घ्यायचेत, कारण पातेल्यामध्ये शिजणं शक्य नाही, खूप वेळ लागतो याला शिजायला, त्यामुळे कुकरमध्ये शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि हिवाळ्यामध्ये हे पाय नक्की खावेत, कारण आपल्या शरीराची जी झीज असते ती भरून निघते, आपल्याला ताकद मिळते. जर आपल्या घरात कोणी आजारी वगैरे व्यक्ती असतील, आजारपणातून उठलेले असतील लोक, कोण असतील घरातील, किंवा वृद्ध लोक असतात, लहान मुलं असतात, त्यांना हे पायाचं सूप खूप शक्तिवर्धक असतं, ताकद येते त्यांना, त्यामुळे हे पायाचं सूप नक्की प्यावं. आणि आवडत नाही त्यांच्यासाठी तिखट तिखट पण आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी घ्यायचा कुकर. हा बघा कुकर घेतलाय मी, त्याच्यामध्ये आपण हे पाय आहेत ते घालूया. त्याच्यामध्येच आता मी काय काय मसाले घालणार आहे ते तुम्हाला सांगते. आपल्या सूपला छान टेस्ट येण्यासाठी आपण हे मसाले घालतोय. तर मी ते एक चमचाभर घेतलेले आहे बडीशोप, एक चार पाच घेतलेले आहेत लवंगा, एक सात आठ सात आठ आठ ते दहा घेतलेत आहेत मिरे. मिरे तर जास्त घालायचे आणि लवंग थोडी कमी घालायची. दोन तीन हिरवी वेलची घेतली, एक एक मोठी वेलची घेतली का आपली मसाला वेलची, एक जावित्रीचा तुकडा घेतला आहे, दोन तीन मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत बघा, दोन मी तमालपत्र घेतलेली आहेत, एक चमचाभर जिरा घेतला आणि एक कांदा मी कच्चा कापून घेतलेला आहे. हे सगळं आपण असंच घालायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला घालायची एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट, आपण नंतर पण वापरणार आहे. याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची हळद आणि मीठ. याच्यामध्ये घालूया हळद, एक पाव चमचा हळद घालायची, मीठ घालायचे. आता आपल्याला सूप किती करायचे तसं पाणी घालायचे. याच्या शिट्ट्या भरपूर होणार आहेत त्यामुळे पाणी जरा थोडं जास्तच घालायचं. तर बघा गॅसवरती मी हा कुकर ठेवलेला आहे. मी गॅस थोडा मोठा केला आहे, थोडा मीडियम गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आपण आणि नंतर ना अर्धा तास आपण स्लो गॅस करायचा मी सांगितल्याप्रमाणे आणि त्याला मंद आचेवरती शिजू द्यायचे, कारण ते जेवढं शिजेल ते हाडापासून अगदी त्याचं जे मटण आहे, स्किन आहे ती वेगळी होत नाही किंवा हाडंसुद्धा अगदी त्याची अशी बारीक बारीक सुटतात बघा, फुटतात म्हणजे, तर तसं होत नाही तोपर्यंत ते शिजवायचं असतं. जेवढं शिजवाल तेवढंच त्याचा अर्क उतरतो आणि तोच. तर बघा अर्धा तास झाला आपला हे मटण पाय आहेत ते शिजत होते आणि आता हा कुकर आहे गरम, त्यामुळं काय करायचं आपल्याला जरा थंड होऊ द्यायचं आहे आणि वाफ घालवायची नाही आपली आपण, तर त्याला थंड होऊ द्यायचं आहे कारण शिजण्याची प्रोसेस चालूच असते त्याची, त्यामुळे त्याला कुकरला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपण सूप करायला घेऊ. चला तर बघूया आपण आपले मटण पाय शिजलेत का. तर हे शिजलेलेच असतील कारण शिजून घेतले आपण छान त्याला. हे बघा मस्त असे शिजलेले, खूप छान शिजलेले. आता आपण काय करायचं ह्याला, ह्याच्यात आपण खडे मसाले वगैरे घातलेले आहेत ना, तर ह्याला आपण चाळण घ्यायची आपली आणि चाळणीवरती गाळून घ्यायचे आपल्याला. पातेल्यामध्ये एका गाळून घ्यायचं म्हणजे काय होतं, खडे मसाले वगैरे आहेत ते सगळे बाजूला होतील आणि आपल्याला सूप मिळेल. तर त्यासाठी आपण काय करूया, याला चाळणीतून गाळून घेऊया. बघा आपण हे चाळणीतून असं गाळून घेतलेले. आता काय करायचं आपल्याला, हे जे पीसेस आहेत पाय आहेत ते आपण वेगळे करायचे, कारण आपल्याला त्याचं सूपमध्ये किंवा ते तिखट सूप करायचे आपल्याला, त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला. तर हे आपण वेगळं करून घेऊया. तर बघा हा स्टॉक आहे आपला, म्हणजेच सूप, आणि हे आहेत आपले पाय. पाय हे शिजलेले आहेत बघा, हे वेगळे केलेले आहेत. तर आपल्याला तिखट रस्सा पण करायचा, तिखट पाय पाया सूप पण करायचा आणि आणि पण थोडंसं ह्यातलंच काढून ठेवायचं. हे अंडी तुम्ही असंच पण खाऊ शकता, ज्यांना अंडी आवडत नाही तिखट हवं आहे त्याच्यासाठी आपण तिखट रस्सा करायचा आहे. तर तिखट पाया सूप करायचा आहे, त्याच्यासाठी मी इथं एक कांदा असा बारीक मीडियम साईजचा कांदा होता तो बारीक पेस्ट करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आणि याशिवाय आपल्याला आलं लसणाची पेस्ट थोडीशी लागणार आहे, एक चमचाभर आणखी. याशिवाय आपल्याला थोडेसे मसाले लागणार आहेत, लाल तिखट लागणार आहे, थोडासा गरम मसाला, धना पावडर, हळद थोडीशी, दही लागणार एक चार चमचे आणि तमालपत्र एवढे लागणार आहे. तर चला सुरुवात करूया. हे चांगलं मिक्स करून घेऊया दह्यामध्ये. म्हणजे काय होतं, तेलात मसाले पण आपले कोरडे आहेत ना, ते ते जळत नाही. आणि दह्याऐवजी तुम्हाला जर पाणी वापरायचं असेल तर पाणी पण वापरू शकता, काही हरकत नाही. तर बघा दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत मसाले. आणि चला आता आपण हे तिखट जो आपल्याला सूप करायचा आहे, तिखट सूप, ते आपण बनवूया. चला तर गॅसवरती मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. आता हे पाय जे असतात ते तेलकटच असतात, त्यामुळे तेल थोडंसं कमी घालायचे. दोन चमचे मी घातलेले तेल गरम झालेले, तमालपत्र घालूया आपण याच्यामध्ये. आणि जो कांदा आपण घेतलाय पेस्ट करून तो घालायचा आहे. कांदा तळून घ्यायचा आहे आता चांगला, कारण तो कच्चा आहे. आपण कच्चा का कच्च्या कांद्याची पेस्ट करून घेतली आहे ना, त्यामुळे जरा थोडंसं तळून घ्यायचं त्याला. आता याच्यामध्येच आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आपल्याला. आपण एक चमचा घातली होती सूपमध्ये, त्याच्यामध्ये घालूया एक चमचाभर. एक मिनिटभर हे पण असं परतून घ्यायचंय. यानंतर जे आपण दह्यामध्ये मसाले केलेत ते घालायचे, पेस्ट केलेले थोडंसं गॅस बारीक करायचं आपल्याला आणि हे घालायचं. तिखट तुम्हाला किती हवं तेवढं तुम्ही घालू शकता. तर तेल सुटेपर्यंत छान हे परतून घ्यायचं आपल्याला. तुम्ही डायरेक्ट हे तेलामध्ये पण मसाले घालू शकता. तुम्हाला दही जर आवडत नसेल तर तुम्ही हे पाण्यामध्ये पण पेस्ट करून घालू शकता किंवा कोरडे मसाले असेच घातले तरी चालते. बघा मसाले आपले छान असं तळले गेलेले, भाजले गेलेले आणि तेल पण छान सुटलेले, पण थोडंसं आणखी परतून घेऊया. चला तर याच्यामध्ये आपण जे आपण पाये घेतले होते ते घालूया. हे बघा शिजवून घेतलेले पाये आहेत ते घालूया.
पाय आपले खूप छान शिजलेले आहेत. अर्धा तास आपण गॅसवरती ठेवलं होतं त्याला कुकरमध्ये. एक मोठी शिट्टी केली, मोठा गॅस करून एक शिट्टी केली आणि नंतर आपण अर्धा तास ठेवलं होतं त्याला शिजायला आणि छान मस्त शिजलेले पाय. तर आपण जो स्टॉक होता तो आता घालायचा याच्यामध्ये. पाणी घालायचं नाही आपल्याला, जो स्टॉक आहे तेवढ्यातच करायचं. तर याच्यामध्ये मीठ वगैरे चेक करायचं आहे, कारण आपण सूप बनवतानाच कुकरमध्ये मीठ घातलं होतं. टेस्ट करायचं आणि मीठ घालायचं. तर बघा उकळी आलेली आहे, म्हणजे आपण तिखट सूप बनवलंय त्याला उकळी आलेली आहे. आता ह्याला एक दहा मिनिटं तरी आपण छान शिजवू. चला तर आपलं हे तिखट रस्सा सूपचा तयार आहे. हे बघा मस्त झालंय. आणि हे बघा पाय तर असे शिजलेले आहेत ना मस्त अगदी. हे बघा किती शिजले आहेत, अगदी वेगवेगळे झालेले आहेत, हे इतकं छान शिजलेले. चला तर आपण आता हे सर्व करूया आणि आणि आपलं सूप पण तयार आहे ते पण आपण सर्व करूया. तर बघा बनवून तयार आहे आपला मटण पाया सूप. तिखट आणि आणि दोन्ही आपण प्र-, प्रकारचं बघितलेलं आहे. तर तुम्हाला कुठलं आवडेल ते खायचं. कोणाला अळणी आवडतं, कोणाला तिखट आवडतं. तिखट आपल्याला भाताबरोबर, चपातीबरोबर, नानबरोबर खाता येतं आणि सूप हे पिण्यासाठी असतं हे अळणी. तर कशी वाटली माझी आजची ही रेसिपी? तर आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते, आणि करून नक्की बघा, केल्यानंतर सांगा कमेंटमध्ये की तुमची रेसिपी कशी झाली ते. तर बघा किती छान झालेली आहे, हे बघा मस्त अगदी. आणि हे आणि सूप, आणि हे थोडंसं पातळसरच करायचं, कारण मग पचायला पण ते जरा हलकं जातं आणि कारण हे खूप तेलकट असतं, त्यामुळे काय होतं खूप अगदी घट्टसर आपण बनवलं तर ते पचायला थोडंसं जड जातं. त्यामुळे काय करायचं, थोडंसं पातळसर हे सूप ठेवायचं. तर बघा किती छान झाले अगदी मस्त अगदी मटण पाया सूप. तर बघा हे एवढं मी पातळ ठेवलेलं आहे, तर असंच ठेवायचं, हे पिण्यासाठी आपल्याला असतं हे. आणि आपण हे भाकरीबरोबर वगैरे हे खातो, त्यामुळं काही नाही, पण हे पिण्यासाठीचं सूप जे आहे ते थोडंसं पातळसर ठेवायचं. तर नक्की करून बघा, हिवाळ्याचे दिवस आहेत आणि पौष्टिक असं हे सूप, पाया सूप हिवाळ्यात एकदा तरी नक्कीच खा. आणि केल्यानंतर मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते.